वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याने घेतला आहे एक ऐतिहासिक निर्णय. कारखान्याची सध्याची गाळप क्षमता जी प्रतिदिन सात हजार पाचशे टन होती, ती आता दुप्पट करून पंधरा हजार टन प्रतिदिन करण्यात येणार आहे. यासोबतच डिस्टिलरीची क्षमता नव्वद के एल पी डीवरून एकशे पन्नास के एल पी डीपर्यंत वाढवली जाणार आहे. ही पाऊलधारणा शेतकऱ्यांसाठी आणि स्थानिक उद्योगासाठी नक्कीच नवा उत्साह घेऊन येणार आहे. सभेचे अध्यक्षपद उपाध्यक्ष बाळासाहेब दादासाहेब पाटील यांनी सांभाळले. सूचक ॲडव्होकेट गजानन खुजट आणि अनुमोदक अंजुम महात होते. खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारखाना आता आर्थिक अडचणीतून बाहेर येत यशस्वी वाटचाल करत आहे. सांगली जिल्ह्यात ऊसाचे क्षेत्र वाढले असून शेतकऱ्यांचे उत्पादन वेळेत गाळप होणे अत्यंत आवश्यक ठरले आहे. शहराच्या मध्यभागी आलेल्या कारखान्यामुळे जमिनीचे मूल्यांकन करून कर्ज घेण्याची क्षमता देखील वाढवण्यात आली आहे. कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी सभेत ठराव सादर केला आणि सर्व सभासदांनी एकमताने पाठिंबा दिला. सदस्यांनी आपले प्रश्न विचारले. नोटीस वाचन कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केले, तर आभार संचालक अमित पाटील यांनी मानले. या गाळप आणि डिस्टिलरी क्षमतेतील वाढीमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वेळेत प्रक्रिया होईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल, असे कारखान्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. वसंतदादा साखर कारखान्याची ही पाऊलधारणा शेतकरी आणि उद्योगांसाठी नवीन संधीचे दालन उघडणार आहे.